तर इथं आहे ना मंडळी, गरम गरम मस्त डाळवडे शिजत आहेत तेलामध्ये, जबरदस्तवाले. आणि तुम्हाला मी भाजी दाखवते, आजची भाजी किती छान आहे ती. ठीक आहे, तर हे बघा <laughs> नाचत नाही मी.
ए, नाचते कशाला? मग?
जा बाबा, तुम्ही ना, तू ना.
तुम्ही की तू एकच सांग.
दोन्ही पण. मी काय म्हणते, मला कम्फर्टेबल वाटत नाही तुम्ही बोलायला, मी तू बोलणार.
यार, तू एवढी बारीक का दिसते मला?
मी बारीकच आहे.
काय खातेस का?
काय नाही, मी त्यांना सांगणार आहे सगळ्यांना. कशी वाटते ही साडी?
मस्त.
कशी वाटते?
मस्त वाटत.
आवडली? मग?
कोणी गिफ्ट केली? मीच घेतली.
नाही या, हे बेबी शॉवरला आलेल्या साड्यात माहिती आहे त्यांना.
हा का?
हा, तर चला गाईस, तुम्हाला तर माहिती आहे की आज आहे आपला श्रावणी, दुसरा श्रावणी सोमवार आहे आणि एवढं भारी वाटतं तुम्हाला. जसं मी बोलते की मला म्हणजे आपला श्रावण महिना असतो ना, तेव्हा मजा येते, कारण की ना तेव्हा उपवास असतात आणि उपवासामुळे ना मस्त मस्त खायला पण भेटतात. म्हणजे उपवासच नाही पण उपवास सोडवतात.
मला भेटतं खायला.
तुला तर भेटताच दर, आणि ह्यांना घरातल्या ना सगळ्यांना दर मंडेला, दर गुरुवारी, म्हणजे मंगळवारी चालूच असते त्यांना माझ्या उपवासात. पण मजा तर ह्या लोकांची आहे. आणि आज ह्याला तर भेटणार आहे जेवायला. आणि त्याच्यानंतर आजची साडी कशी वाटते तुम्हाला? तर म्हणजे उपवास असला तर मी साडी घालते, पण आज पण मंदिरात जायचं होतं, पण काही कामामुळं.
तू बारीक कशी झाली पण? घेंडी घेंडी.
मी बारीक कशी झाली हे मी याचा स्पेशल व्हिडिओ बनवणारच आहे, पण त्यासाठी मला कमेंट लागतील यांच्या की कोणाला जर पाहिजे असेल हेल्प माझी की मी कशी बारीक झाली किंवा मी माझा कसा वेट लॉस केला आहे ते, तर त्याबद्दल तुम्ही मला कमेंट करा. मी नक्की याच्यावरती एक मस्त स्पेशल व्हिडिओ बनवेन आणि सगळं सांगेन काय खाल्लं, कशी काय म्हणजे कसं माझं रुटीन होतं ते सगळं. काय बाबू? तर चला, तुम्हाला तर मी माहिती आहे की आज उपवास आहे, तर आज जेवायला काय काय Riyanshi बनवते ते सगळ्यांना माहिती आहे आणि खूप स्पेशल आपल्या रेसिपी असतात जेवणाच्या. पण आज तुम्हाला फुल रेसिपी दाखवली नाही, पण तुम्हाला एक रेसिपी मी दाखवते याच्यामध्ये. तर तुम्हाला मी सांगते, जेवणामध्ये ना बरंच काय काय बनवलं. तुम्हाला इथे समोर ना मस्त अशा गरम गरम पुऱ्याच असतील, तर पुऱ्या आमच्या बनवून झाल्या आहे बघा साईज पुऱ्यांची, आणि खूप सॉफ्ट आणि अशा फुगलेल्या पुऱ्या आहेत. आणि एवढ्या पुऱ्या बनवल्या आहेत बघा, म्हणजे सगळ्यांसाठी ऑलमोस्ट बनवल्या, असं नाही की माझा उपवास आहे म्हणजे एकटीसाठी, तेवढ्या पुऱ्या बनवल्यात. आणि आता तुम्हाला मी भाज्या आहेत ना सगळ्या नंतर दाखवते. तर आपलं जे तेल तापलंय, तर आपण काय करतोय माहिती आहे का, आज आपण करतोय ते म्हणजे चण्याच्या डाळीचे डाळवडे, जे
म्हणजे प्रत्येक सोमवारी वेगवेगळं बनवशील तू खायला?
प्रत्येक सोमवारी वेगळं वेगळं, जेव्हा जेव्हा उपवास असतो तेव्हा तेव्हा वेगळं वेगळं.
म्हणजे तू अन्नपूर्णा म्हणून.
हां, तर तुम्हाला मी दाखवते, ही आहे आपली चण्याची डाळ घेतली आहे, याच्यामध्ये डाळवडे करतोय आपण. तर चण्याची डाळ भिजत ठेवायची 7 ते 8 तास, ओके. त्याच्यानंतर ती मिक्सरमध्ये टाकायची भिजल्यानंतरला 8 तासांनी, आणि मग त्याच्यामध्ये आपण लसूण, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरं हे सगळं घेतलं आणि थोडीशी डाळ आहे ना भिजलेली ती वरून टाकली, ओके. हे बघा, आणि याच्यामध्ये आहे ना मी मसाला पण टाकलाय, मीठ पण टाकलंय, हळद पण टाकलंय. आणि आता आपण याच्यामध्ये टाकूया वरून कोथिंबीर.
कोथिंबीर टाकायची आणि मग आता हे मिक्स करते आणि एक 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 आपल्याला डाळवडे बनवून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात पहिला मी याला चांगलं मिक्स करते आणि I hope तुम्ही ही रेसिपी करा.
डालवडे इडलीवाले डालवडे काय?
इडलीवाले पण. आणि ना मला तर कुठली आठवण आली माहिती आहे का, आमच्या इथल्या त्या पाटील काकांचे वडापाव खातो ना आम्ही, त्यांच्याकडे डाळवडे भेटतात. 5 रुपयामध्ये किती भरपूर यायचे द्यायचे ते पहिल्यापासून, एवढे छोटे छोटे बनवायचे डाळवडे.
डालवडे नसतील ते, मुगाची भजी असतील.
मूगभजी मला माहिती आहे ते गोल गोल असतात, डाळवडे चपटे असतात. ठीक आहे, तर हे डाळवडे आहेत. मी डाळवडे करून घेते आणि मग तुम्हाला दाखवतेच कसे दिसतात ते आणि खायला पण कसे लागतात ते. आणि आजचं जेवण तर एक नंबर आहे. आणि मला काय हां सगळं दाखवणार आहे मी त्यांना, त्यांना दाखवणार नाही तर कसं होईल रे, दाखवायला लागतं.
जेवण सांगणार नाही वाटतं, सरप्राईज असेल. किती जेवण बनवलं तू आज?
तर हे डाळवडे ना असे ठीक आहे ना, त्यांना जेव्हा असं वाटेल की केलं पाहिजे तर यांच्याला कमेंट, तर तेव्हा करतील.
आता कमेंट नाही करत ना तुला.
तर असे हातावर थापायचे आणि एक एक करून आपण एक टाकून देऊया. ओके, हे बघा. ओके, तर हे असे आपण टाकायचे.
हो, आरामशीर.
मी आरामशीरच करते कारण तेल पण आहे ना जास्त तापलं आहे, कारण पुरी बनवून झाली जस्ट आता, तर ते पुरीचं तेल आहे. सुंदर वाटतंय ना बघायला पण आणि खायला.
हम्म. मी ते खाल्लं नाही, किती दिवस झाले.
आता तुम्ही खाणार आहे.
तू पहिल्यांदा बनवते घरी?
हां, घरात मी हे फर्स्ट टाइमच बनवते. मस्त बनवूया आपण, लय जबरदस्त होतील. आणि याच्यात पाणी नाही टाकायचं आहे, मी पाणी याच्यामध्ये ॲड नाही केलं आहे. डाळ भिजलेली असते त्याच्यामुळे ती बरोबर ॲडजस्ट होते त्याच्यामध्ये. तर आता हे आपण काढून तुम्हाला मी दाखवते. ओके, तर इथं आहे ना मंडळी गरम गरम मस्त डाळ वडे शिजत आहेत तेलामध्ये जबरदस्तवाले. आणि तुम्हाला मी भाजी दाखवते, आजची भाजी किती छान आहे ती. ठीक आहे, तर हे बघा सगळ्यात पहिलं तुम्हाला दाखवते, हे आहेत छोले. एवढे जबरदस्त बनलेत ना छोले. आमच्या घरामध्ये छोलेची भाजी अशीच आवडते, तर ती तुम्हाला अशी झणझणीत दिसते, सुंदर झाले खूप, एक नंबर. त्यानंतर तुम्हाला दाखवते मी इथे आहे ते म्हणजे भरलेली वांगी.
वाव यार, माझा फेवरेट.
हां, तुम्ही आज पोट भरून जेवणार आहे. भरलेली वांगी आहे, ही हिरवी वांगी आहेत, ते ऑरेंज काय ती पर्पल कलरची हिरवीवाली खूप छान लागतात. तर ही भरलेली वांगी आहेत आणि साईडला डाळ वडे तर होत आहेत. आणि इथे मस्त गरम गरम पुरी देखील आहे आणि भात आहे, तर तुम्हाला दाखवते मी.
दाखव दाखव.
भात आहे, त्याच्यानंतर डाळ आहे, मस्तपैकी गरम गरम वरण आहे. तर हे सगळं जेवण आहे ना खूप छान बनलं आहे. तर ते तुम्हाला मी दाखवणारच आहे केळीच्या पानावरती कसं दिसतंय ते जेवण. आणि एक नंबर असं वाटते मला, माझा उपवास कधीच सुटतोय आणि मी कधी जेवायला बसते. तर हे मस्त वडे पण झाले आपले रेडी. वड्यांचा कलर काहीसा असा करायचा म्हणजे ते शिजले आणि क्रिस्पी होतात. आता मी बाकीचे करून घेते, मग तुम्हाला मी पटापट उपवासाचं ताट वाढून दाखवते की कसं होणार आहे ते. चला या पटापट जेवायला, सगळ्यांनी या.
इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर असे डाळवडे बनलेले आहेत आणि हे तर मी टेस्ट जेवतानाच करणार आहे. आणि माझा हा ओव्हरऑल जो मेनू आहे तो मला खूप जास्त आवडतोय आणि आवडला आणि आवडायलाच पाहिजे, एवढं जर आपण मेहनतनी करतोय आणि उपवासाच्या दिवशी सुंदर वाटतं एकदम. तर मला तुम्ही सांगा, तुम्हाला माझा जो आजचा मेनू आहे तो तुम्हाला आवडला तर असेलच, पण मला एक सजेस्ट करा तुम्ही. आता तर श्रावण महिना चालू आहे, बरोबर आहे? आपण दर सोमवारी अशी व्हेज थाळी करतोय प्रॉपर उपवासाची, तर तुम्ही मला सांगू शकता की मी नेक्स्ट सोमवारी म्हणजे कुठली भाजी बनवू आणि कुठला एक असा फ्रायचा पदार्थ बनवू, तर तुम्ही मला नक्की सजेस्ट करा, मी तो ना नक्की बनवेन. फक्त मला सांगा तुम्ही कोणता पदार्थ बनवू आणि तुम्हाला बघायला कोणता छान वाटेल तो सांगा मला, मग आपण तो पदार्थ, ती डिश जी पण ती काही थाळी असेल ती आपण बनवूया. मंडळी, आपलं जेवण वगैरे तर झालंय सगळं. तर मला माहिती आहे माझे इतके तुम्ही तर खायला एक्सायटेड आहे, तसंच तुम्ही बघण्यासाठी पण एक्सायटेड आहात की Riyanshiने ही थाळी कशी सजवले आणि थाळी कशी दिसणार आहे आणि ते तुम्हाला तर बघूनच छान वाटेल. तर ही थाळी मी तुम्हाला दाखवते, मला खूप इच्छा आहे तुम्हाला दाखवायची. चला तर तुम्ही बघून घ्या की आजच्या थाळीमध्ये मेनू काय काय आहे तो. तर हे बघा, सगळ्यांचं आवडतं म्हणजे वरण भात, हे सगळ्यांना आवडतं. साईडला इथे छोले बनवलेत आणि हे डाळवडे आहेत, खूप सुंदर आहेत. आणि हे भरलेलं वांगं आहे, तर माझं खूप फेवरेट आहे, सगळ्यांचंच फेवरेट असते. लोणचं आहे आणि गरमागरम मस्त असे पुरे आहेत. तर ही आहे आजची व्हेज थाळी. जसं की मी तुम्हाला सांगितलं की श्रावणी सोमवार स्पेशल आपण दर सोमवारी व्हेज थाळी दाखवणार आहे, तर तुम्ही ती कोणीच मिस करू नका. श्रावण संपेपर्यंत तुम्हाला या थाळ्या बघायच्या आहेत आणि तुम्हाला तशा तुमच्या घरी ट्राय पण करायचे आहेत. तर ही थाळी तुम्हाला कशी वाटली तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि आता ना मला खूप भूक लागले, कारण की खूप टाईम झाला, मला आता माझा उपवास सोडायची वेळ आले. तर आता मी पटापट हे उपवास सोडवते, मी जेवते मस्त पोट भरून, अजून सारं घेणार आहे मी. तर तुम्हाला ही थाळी कशी वाटली मला नक्की प्लीज कमेंट करून सांगा, मी तुम्हाला रिप्लाय देईन. आणि नेक्स्ट थाळी कोणती मला बनवायची आहे ती मला सजेस्ट करा, फक्त पदार्थ सांगा तो मी बनवते. तर कशी वाटली व्हिडिओ तोपर्यंत टाटा बाय बाय, कमेंट करा.